का महाराज?
देवगाव.
देवगाव. रामभाऊ असाच माल घेऊन येतो. माल म्हणजे खरंच चांगले गुणवान तयार झाले की चांगल्याचीच संगत करतात.
गायनात गायनातला. बरोबर.
नाही तर काय हे पण धोतर कुणकड काय निव्वळ माणूस रानात आल्यासारखं.
नाही, बरं आहे, बरं आहे.
इथं इथं करू नये, सांगू नये, पण ते आता काय इंद्रियाची ती
कमरालाच आहे. आहे आहे, कमरालाच आहे.
आणि असा महाराज तो पूर चढला. यमुना मातेला काय करायचं होतं? भगवंताचं दर्शन करायचं होतं. वसुदेवाने पण हार नाही मानली महाराज. एकदा देवाला जर आपलंसं करायचं असेल तर त्याकरता महाराज हार मानायची नसती. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. याच न्यायाने वसुदेवाने काय केलं महाराज, पहिलं पाणी इथपर्यंत लागलं, महाराजांनी प्रमाण छान दिलं. नंतर इथपर्यंत आलं, नाकात जाऊ लागलं. देवाला वाटलं आपल्या वडिलाच्या नाकात जाईल पाणी आता. म्हणून देवाने काय केलं, पूर चलला अचाट त्या शिलाविला अंगुष्ट आणि दर्शन देऊन महाराज मग नंतर त्या मातेने काय केलं, भगवंताला जाण्याकरता रस्ता दिला. नियमाप्रमाणे महाराज भगवंताला त्या ठिकाणी ठेवलं. कुठं? गोकुळात. कोणाच्या घरी? नंदाच्या घरी. आणि घरी ठेवलं आणि घरी ठेवून मायेला महाराज घेतलं आणि परत आले. आणि इकडे गलबल झाली, सकाळ झाली, सकाळ झाली. आणि काय झालं, नंदराजा लल्ला भयो लल्ला भयो. आणि त्या गोकुळात महाराज एकच खळबळ उडाली.
काय आवाज आहे एकदा महाराज. अशा प्रकारे महाराज त्या गोकुळामध्ये गलबल झाली सकाळी आणि प्रत्येक एक गवळण एकीमेकीच्या पुढे पळू लागल्या. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. त्या गोकुळात नंद कोणाला म्हणतात? आपल्या भाषेत सोपं सांगायचं ठरलं, ज्याच्याकडे सगळ्यात जास्त पैसे त्याला असं नाही. ज्याच्याकडे त्या काळात महाराज गोधन, ज्याच्याकडे सगळ्यात जास्त गाई आहेत त्याला महाराज काय नंद, आणि थोड्या त्याच्यापेक्षा कमी असणाऱ्याला उपनंद, आणि मग वर्ष भानू, अशा अनेक पदव्या महाराज त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि नंदबाबाला पोरगा झाला, नंदबाबाला मुलगा झाला, आणि एक गवळण एका गवळणीला म्हणजे आपल्या आपल्या मैत्रिणीला सांगू लागल्या, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. आणि माझे तुकोबाराय या गोकुळाचं वर्णन करतात. काय? गोकुळीच्या सुखा. कोणतं सुख झालं महाराज? सात्विक, राजस, तामस याच्या पलीकडलं. कारण की भगवंताने अवतार धारण केला आणि प्रत्येकाच्या हृदयात काय झाला महाराज? आनंद झाला, आनंद झाला. कारण की ऐका, यशश्री, औदार्य हे चारीही, हे सहाही गुण कोणाकडे? तर ते भगवंताकडे. भगवंत यायच्या अगोदर महाराज लक्ष्मी माता येते, भगवंत भक्ती, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी महाराज काय होतात त्या ठिकाणी आनंद आनंद होतो. आणि असा आनंद महाराज त्या गोकुळातल्या लोकांना झाला. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, अशा प्रकारचं सुख महाराज त्यांना झालं. पण ह्या सुखाचं कारण काय आहे? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले याचं कारण असं आहे त्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
बालकृष्ण नंदा घरी.
साक्षात महाराज भगवंताने अवतार धारण केल्यामुळं त्या गोकुळातल्या नर नारी सर्वांना काय झाला महाराज? आनंद झालं, सुख झालं. वास्तविक पाहता सुख जर पाहिजे असलं तर ते फक्त भगवंताकडेच आहे. आणि म्हणूनच साधू संत सांगतात, आपुला तू एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा. समर्थ तर म्हणतात, म्हणा अरे विचार तुझ्या मना मना स्वतःलाच विचार, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधोनी पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले तया सारखे भोगणे प्राप्त झाले. या जगात आपलं वाईट कोणीच करीत नाही, या जगात आपलं चांगलं कोणीच करीत नाही. या जगात आपण आपलं वाईट करायला काय कारण आहे? चांगलं मन झालं तर आपला उद्धार आहे, आणि आपल्या मनाने आपल्याला साथ नाही दिली तर आपला नाश आहे. म्हणून सुख जर पाहिजे असेल तर सुख फक्त भगवंताकडे. सुखरूपा ऐसा दुजा कुणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. आणि अशा परमात्म्याने महाराज त्या गोकुळामध्ये अवतार धारण केला, म्हणून गोकुळातल्या लोकांना काय झालं? सुख झालं. बालकृष्ण नंदा घरी आणि आनंदल्या नर नारी. आता आपल्याला आनंद जर झाला तर आपला स्वभाव आनंद जर काही एखादी गोष्ट माणसाने घेतली व्यवहारात पहा, जर गाडी घेतली तर बिनकामाचाच माणूस घेऊन येतो, काम नसलं तरी माणूस काम काढतो. रामभाऊ, रामभाऊ. हा, इकडे. आनंद जर आपल्याला व्यवहारातला जर झाला तर आपण महाराज तो काय करतो? व्यक्त करतो. आणि हा तर आनंद परमात्म्याचा आहे आणि गोकुळातल्या लोकांना झाला, मग तो आनंद कसा व्यक्त केला?
गुडिया तरणे गोडिया तरणे गुडिया तरणे गोडिया तरणे बोला.